गुड मॉर्निंग क्लास लुक लिसन रिपीट स्पीक कुकिंग पेज नंबर सेवन पहा ऐका म्हणा आणि बोला आता या ठिकाणी कोण काय करत आहे हे दाखवलेलं आहे कोण काय करत आहे ते आपण वाचणार आहोत ओके अनिल इज वॉशिंग व्हेजिटेबल्स अनिल इज वॉशिंग व्हेजिटेबल्स अनिल काय करतोय अनिल भाज्या धूत आहेत अनिल इज वॉशिंग व्हेजिटेबल्स आणि ता इज कटिंग कॅरट्स आणि ता इज कटिंग कॅरट्स आणि ता काय करत आहे आणि ता गाजर कापत आहे आणि ता इज कटिंग कॅरट्स आजी इज ग्रेटिंग ककुंबर आजी इज ग्रेटिंग कुकु ककुंबर आजी काय करत आहे आजी काकडी खिसत आहे आजोबा इज शेलिंग पीज आजोबा इज शेलिंग पीज आजोबा काय करत आहेत आजोबा हे शेंगा सोलत आहेत आजोबा हे वाटाण्याच्या शेंगा सोलत आहेत फादर इज फ्राईंग पुरीज Father is frying Father, फादर इज फ्राईंग पुरीज फादर फादर म्हणजे वडील वडील काय करत आहेत वडील पुरी तळत आहेत फादर इज फ्राईंग पुरीज मदर इज मेकिंग खीर आई काय करत आहे मदर मदर म्हणजे आई मदर इज मेकिंग खीर आई खीर बनवत आहे listen repeat and answer Aika mana Anisanga? what's anil doing anil what's anil doing Anil is washing vegetables he is the he is washing vegetables what's anita doing she is cutting carrots she is cutting carrots the गाजर कापत है वॉट्स आजी डूंग आजी का वॉट्स आरजी डूंगी ईजिंग किस्त है इज शेलिंग पीज वॉट्स आजोबा डूंग आजोबा इज शेलिंग पीज वॉट्स फादर डुईंग फादर इज फ्राईंग पुरीज वॉट्स मदर डुईंग मदर इज मेकिंग खीर न लुक दिस पिक्चर्स वॉट वी यूज इन अवर किचन आपण किचनमध्ये कोणकोणत्या वस्तू वापरतो त्यातच पाहूया पॉट्स पॉट्स म्हणजे भांडी अ पॅन अ पॅन तवा अ सेव अ नाइफ नाइफ नाइफे चाकू अ स्पून चमचा अ मिक्सर मिक्सर अ ग्लास अ डिश अ बाउल वाटी अ बाउल अ ट्रे फ्रेशर कुकर अ ग्रेटर ग्रेटर म्हणजे खिसणी पॉट्स अ पॅन अस नाईफ अस्पून अमिक्सर अ ग्लास अ डिश अ बाऊल अ ट्रे a pressure cooker or grater.